जसा तुझा गोड गळा, जसा तुझा गोड गळा, फुलवी रान माळा, तसं मला लाव लळा, तसं मला लाव लळा. जसा तुझा गोड गळा फुलवी रान माळा, जसा तुझा गोड गळा फुलवी रान माळा, तसं मला लाव लळा, तसं मला लाव लळा, तसं मला लाव लळा, तसं मला लाव लळा. सावली सोन सखी जाईना दूर कधी, सावली सोन सखी जाईना दूर कधी, जाईना दूर कधी, राहीना दूर कधी, जाईना दूर कधी, राहीना दूर कधी. नव्या नवतीच्या कळा, नव्या नवतीच्या कळा, पाटकरी खळा खळा, नव्या नवतीच्या कळा, पाटकरी खळा खळा, तसं मला लाव लळा, तसं मला लाव लळा, तसं मला लाव लळा, तसं मला लाव लळा. जसा का मोठ करी येळेला मोठ धरी, जसा का मोठ करी येळेला मोठ धरी, तहानेली शेत सरी मोटेचा घोट धरी, तहानेली शेत सरी मोटेचा घोट धरी. जसा विहिरीच्या तळा गाळ सोडीना जळा, जसा विहिरीच्या तळा गाळ सोडीना जळा, तसा मला लाव लळा, तसा मला लाव लळा, तसा मला लाव लळा, तसा मला लाव लळा. शेवटचं आहे. वामन गीत आहे इथे संगीत आहे, वामन गीत आहे इथे संगीत आहे, तशीच रीत आहे रीतीची प्रीत आहे, तशीच रीत आहे रीतीची प्रीत आहे. गाणारा गोतावळा, गाणारा गोतावळा, करी गाणारा गोळा, गाणारा गोतावळा, करी गाणारा गोळा, तसं मला लाव लळा, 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 तसं मला लाव लळा.
वा.
असं वामनदादांचं गीत आहे. सुंदर असं त्यांचं एक लोकगीत वामनदादांचं.
त्यांचा आवाज जबर होता नाही?
खूप पहाडी आवाज एकदम.
पहाडी आवाज.
आणि फक्त लिहायचाच नाद त्यांना, फक्त लिहायचा नाद.
दलित मुवमेंटची गाणी पुष्कळ आहे.
त्यांचं एक वामनदादाचा एक किस्सा असा सांगतात की ते औरंगाबादवरून नांदेडला चालले होते, तर त्या गाडीमध्ये बसले, त्या गाडीमध्ये एक गाणं लागलं होतं. तर ते गाणं म्हणे, अरे किती सुंदर गाणं आहे, कोणी लिहिलं म्हणे. तर मग त्या गाडीतले लोक म्हणतात, दादा हे तुम्हीच लिहिलं म्हणे गाणे. तर ते गाणं लोकगीतच आहे पण खूप सुंदर आहे. सातारकर बाईंनी ते गायलं होतं ते गाणं. ते गाणं असं आहे, वारा हलता झुलता वारा, वारा हलता झुलता वारा, सांगे सख्याला तारा, टाका पलंग परसदारा हो, वारा हलता झुलता वारा. गगनात कोण धनगर राखी तो लाख मेंढर, गगनात कोण धनगर राखी तो लाख मेंढर, काढी तो धार सरसर त्याच्याच जमिनीवर, काढी तो धार सरसर त्याच्याच जमिनीवर. अहो सांडल्या दुधाळ धारा, टाका पलंग परसदारा हो, सांगे सख्याला तारा, टाका पलंग परसदारा, वारा हलता झुलता वारा. तुम्ही कवी कविता करा, हृदयाशी मजला धरा, तुम्ही कवी कविता करा, हृदयाशी मजला धरा, पण माझे प्राणेश्वरा तुम्ही माझी चिंता हरा, अहो माझे प्राणेश्वरा तुम्ही माझी चिंता हरा. मग वाजू द्या खुशाल बारा, टाका पलंग परसदारा हो, सांगे सख्याला तारा, टाका पलंग परसदारा, वारा हलता झुलता वारा, अहो वारा हलता झुलता वारा.
काय भन्नाट आहे ना, वा वा.
असं वामनदादाचं लोकगीत.
काय लय आहे, लय, शब्द, यमक.
हो.
आणि प्रतिकम पण खूप सुंदर.
हो.
गगनात कोण धनगर राखी तो लाख मेंढर.
हा, हा.
चांदण्यांना अगदीच मेंढराची उपमा.
मेंढरा.
तर त्यांनी बरीचशी अशी लोकगीतं खूप लिहून ठेवली आहेत त्यांची. त्यांचं आणखी एक असंच एक खूप सुंदर लोकगीत आहे वामनदादाचं. तर ते तर असं की नवरा बायकोच्या भांडणावर त्यांनी ते गाणं लिहिलेलं आहे की भांडण झाल्यानंतर काय झालं पाहिजे, की ते म्हणतात की <clears throat> अग हसावी गादी 12च्या आधी भांडण मिटवाव, अन तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवाव. अग हसाव थोड, रुसाव थोड, सख्या शेजारी बसाव थोड, कशाला कोड चिंगीला थोड बाजूला हटवाव, तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवाव. पुढे म्हणतात, अग सोनं नाणं असो की नसो, गळ्या दागिना असो की नसो, प्रीतीची पळी बांधून गळी तुला मी नटवाव. अग प्रीतीची पळी बांधून गळी तुला मी नटवाव, तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवाव. आणि शेवटी म्हणतात, अग दोघच्या दोघ खपत होतो, तरी उपाशी झोपत होतो, वामनवाणी डोळ्यातलं पाणी डोळ्यात आटवाव. अग वामनवाणी डोळ्यातलं पाणी डोळ्यात आटवाव, तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवाव. तर असं एक खूप
वा वा,
आहे ना भारी.
डोळ्यात आठवावं. हा, क्या बात है.
अग वामनवाणी डोळ्यातलं पाणी डोळ्यात आटवाव, तरी तुम्हाला प्रीतीच्या फुला येळेला उठवाव.
करुण कारुण्य.